दे इकडे फोन दे. आज तुमचं घेत आधी.
मराठा म्हणावे अशा वाघराला,
हाय.
तिला बसवलं तिकडे.
हा नाही येत ती.
तिला कसं तरी व्हायला लागलं, उलट्या यायला लागलं ना.
अरे बाबा, म्हणून तू फास्ट आलीस.
तिला लोक उगाच चक्कर बिक्कर आली. हा ना, मग चक्कर नाही, मी काय थांबते, मी कधीच पोहोचले असते एवढ्या आणि तिच्यासाठी थांबलेलं.
आम्हाला वाटलं तू तू पण थांबतेस की काय.
तुम्ही कुठून आलाय?
कितीला आहे काकडी? हा वीस.
नाही, तुम्ही मीटिंगला मीटिंगला बोललात ना.
आईचं लेकरावर लय प्रेम असतं दादा, काही करायची तयारी असते आईची लेकरासाठी. त्यामुळे ते हिरकणी.
आम्ही आलो आहोत रायगड किल्ला, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची स्वराज्याची राजधानी आहे. ती थांबली मागे.
ती थांबली मागे. नाही, तब्येत नाही बरं तिला, वॉमिटिंग होत आहे आणि कसं तरी होत आहे.
नाही, अरे यांना पण ते झालेलं.
हा ना.
हां, बी पी हाय झालेलं यांचं पण ते.
नाही, थांबून थांबून घ्या, काय घाई नाही आहे.
हां, नाही तर काय घाई नाही, सावकाश राहू दे. आता हा हा कसं स्लोप नाही.
काही काही वाटत नाही, पायऱ्यांवरून त्रास होतो.
हो, तो चढ एकदम चढा नसते ना.
हो, वॉटरमेलन खाल्लंय बस, म्हणजे जास्त नाही खाल्लं, वॉमिटिंग सारखं होईल गाडी.
हां हो, ते पण आहे. जास्त पाणी पिलं तर लगेच वॉमिटिंग होते.
आणि पोटात खूप जास्त पाणी हलतं ना, म्हणजे नको.
हां हां, आता बघ भूक कशी लागेल वर गेल्यावर.
हम्म, वरती गेला बघूया, ऊन खूप आहे वरती तर.
हां ना.
तुम्ही ब्लॉगिंग करता तुम्ही?
हो, <laughs> मी यूट्यूबर आहे.
हा का? जाऊन
तुझं नाव काय?
ठीक आहे.
आराध्य दैवत माझे.
चांगलं आला.
सेक्टर किती?
मी एक लाख
गाव कुठलं मी?
परत पटेल.
इथे पाणी कसलं आहे काय माहिती.
वरती गेलं बघा इथून पाणी साईडला वरती.
रायगड फोर्ट आणि हा मेन दरवाजा.
असं होतं ना,
किल्ले रायगड वरील महादरवाजा ते चित्त दरवाजा येथील पद पथ पदपथाची दुरुस्ती करायची.
ते रस्ते कसे होते,
ते कसं होतं पहिलं.
दरवाजे कसे होते, दुरुस्ती कशी केली.
हो, जबरदस्त केलं पण.
हो ना, नशीब रस्ता चांगला म्हणून जीवदानीसारखं झालं.
जीवदानीला असं सेम.
हो सेम. हो, दाखवतो का बॉडी किती झाले बघा.
तो कडेलोट आहे ना,
हा
टकमक टकमक. हा हा मेन गेट नाही का? आतापर्यंत किती पार झाले असेल? पंधराशे
वरती किती झाले? फक्त पाचशे.
आलो आपण, पोहोचलो आता.
आपण मध्ये अजून एक ब्रेक घेत.
हां, ही आमची शिवकन्या रायगड चढलेली आहे. एक जिद्द. सर्वजण रोपवेने गेले, पण ही धाडसाने रायगड किल्ला चढलेली आहे.
तुमचा आयडी द्या मग आता. आता वन मिलियनच्या वर येत आता.
आता एक वन मिलियन होणार, लगेच सिल्वर बटन. नाही, सत्तावन्न हजार झालेले आहेत.
सिल्वर प्ले बटन. तुमचं सांगा युट्यूबचं नाव.
ए
युट्यूबचं नाव घ्या रे लवकर.
Nitin
मी जाऊ.
Sudam. हां, आलं आलं. काय नाही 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 सु- मोडवे.
तुम्ही कुठे लेत काका?
एम ओ कल्याणवरून आलो मी.
कल्याण का?
हां, M O D H A D H A V.
गरमी होईल.
D H A V.
हां, व्ही.
ए, दाखवा इकडे इकडे.
पाणी
नाही घेतलं पाणी.
मला फोर जी.
नेट चल नाही का?
नेटच चला नाही इथं.
हा, नेट.
चालू आहे. चालतंय, आम्ही करतो ना.
हा, हा, हा.
सबस्क्राईब. तुम्हाला शंभर सबस्क्रायबर देतो.
चालेल चालेल. धन्यवाद. अरे वा, चालेल चालेल.
या पेप्सी आहे, थंडगार आहे पेप्सी.
तिचे फोटो घ्या ना तोपर्यंत, तिचे फोटो घ्या ना. चला वर जाऊया. गायमुखी दरवाजा. वा, महादरवाजा, मेन दरवाजा, मेन गेट. हा थांब इथे. हा, इथे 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 साईडला ना. थांबा.
चला.
जा तिकडे.
या.
हां हां, नाही आज सगळं.
हा, ये विनय,
हा, थांब, थांब, थांब. काढतो मी.
पटकन दुसरा नंबर. विना लय क्लास फोटो आलाय.
हा.
तिकडे तेव्हा ते करणार.
काढलं का?
चालू केलं.
चला. हा, इथे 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 फोटो मस्त येईल. इथे जा जा, जा इकडे. मोबाईल द्या, मोबाईल द्या, मोबाईल द्या. हा.
हे कसं बनवलं बघा.
वाव, खूप छान असा फोटो काढण्यासाठी जबरदस्त.
दिला आणि नंतर इथं कलिंगड पण खाल्ला होता.
आता माझा.
खूप छान आहे तेच सांगते.
रोपवेचे चार्जेस तीनशे दहा रिटर्न आहे आणि वन सिंगल दोनशे आहे. लहान मुलांना दोनशे रिटर्न आहे.
हो, पाचशे पायऱ्या बोलले ना ते. काय वाटणार नाही आता.
महादरवाजापासून पुढे पाचशे पायऱ्या आहेत. आता जवळपास आम्ही चांगल्यापैकी किल्ला सर केला आहे. आता थोडासा बाकी आहे. थकत दमत थांबत थांबत बसत बसत प्रवास केला. खूप छान. संपूर्ण जुनं बांधकाम.
ते पण दाखवा काका, काका हे दाखवा. बोट.
ॲक्च्युली पूर्वी असा होता रायगड किल्ला, नंतर विकास झाल्यानंतर असा झाला, एवढा फरक झाला. कठडे बांधले गेले. आम्ही इथे फोटो काढले आणि हा तो आकार. निवांत बसलेच. हे आपले मित्रमंडळी मावळे आलेले आहेत गडावरून. खूप धमाल, मस्त आनंदी आनंद गडे. खूप छान प्रवास. सुंदर असा रायगड, सुंदर असा परिसर.
अरे चला आता जाऊ आता शॉर्टकट.
विवो हा ओप्पोला पण चांगली क्लॅरिटी.
हां, ते नंबर पाठवायचे, पाठव तुझे फोटो.
हा हा, मी पाच
वा, तोफ बघूया चला. तोफ आई वरती पण असेल तरी बरं बघूया. त्यांना मजा करू द्या मुलांना. ए पेटू नका, पेटू नका, गोळा उडल.
युट्यूब नसणार का?
भेटू शकतात का ते? छान एन्जॉय करतात. पूर्ण नेचर दाखवा.
अरे माझ्याकडं मला मोठा साऊंड.
सकाळी काय थोड्यावर राहिलंय आता.
तुम्ही तिकडे फोटोच काढला पाण्यातले, तुम्ही आला वरती.
निवांत क्षणी.
हा, मी वर जाऊन दोन.
सावली नव्हती भेटत.
बसूया. हा,
हां, तेवढा आराम भेटला. हाजी मलंग
नाही दिसतंय ना.
नाही नाही, तो आपल्या इथे कल्याणला आहे.
हा
कल्याणवरून दिसतो तो.
हा
हां, भिजत नाही ती.
इथपर्यंत आणखी म्हणजे पुस्तकात वाचत होता, बघतोय प्रत्यक्ष जायचं.
खरं खरं मी फर्स्ट टाईम येतो एवढ्या वर्षानंतर,
मी पण.
आता जाणवते किती वर्ष
हो बघा ना,
सदतीस अडतीस वर्षानंतर पहिल्यांदा रायगडात आलो.
चाळीस वर्षानंतर चाळीस वर्ष आलो.
त्या पप्पूच्या मुलाला विचारलं, बाळा चल रायगडाला जाऊ. मी जाऊन आलो, मला काय बघायची गरज नाही आता. म्हणलं बाबा मी अजून नाही गेलो, तू कसं काय गेला? समजी पिक त्याची पिकनिक आली होती.
मुलांना काय सांगायला लागत नाही, पिकनिक बिकनिक.
सही आहे म्हटलं, मस्त.
हा व्ह्यू दाखवा बरं का.
हां, वाव, खूप सुंदर असं वातावरण आणि थंडगार हवा.
क्लायमेट ते आकार बिकार कसं दिलाय ना एकदम.
हो ना.
किती सालीच आहे?
ह्याला हे साल हे ते पाण्याचं बघ कुंड आहे तिथे.
हम्म. हा
वाव, ही खरा व्ह्यू, राजधानी, स्वराज्याची राजधानी.
हे बघा, हा खरा व्ह्यू.
त्या हलकट लोकांना तोडायला काय वाटलं नाही ना, किती भारी होतं.
हो ना,
तोडत गेले, किती तोडलं त्यांनी.
ये फोटो काढा, फोटोग्राफर.
ओ इकडे फोटो काढायचे. हां थांबा, याच्यात घेतो.
दीदीचा.
नाही आहे.
पूर्ण भरतो ना.
पाऊस भरत असेल ते आता.
हो.